जय हिंद मित्रांनो, Exam जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार असून एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो, 2015 ते 2024 पर्यंत इस्रोने परदेशी उपग्रह प्रक्षेपित करून किती दशलक्ष डॉलर्सची कमाई केली? महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच इस्रोने 2015 ते 2024 पर्यंत परदेशी उपग्रह प्रक्षेपित करून एकूण 143 दशलक्ष डॉलर्स कमावले आहेत. या 9 वर्षात इस्रोने 34 देशांचे 393 उपग्रह प्रक्षेपित केले आणि या उपग्रहात सर्वाधिक उपग्रह कोणत्या देशाचे प्रक्षेपित करण्यात आले, तर यामध्ये अमेरिका हा पहिल्या क्रमांकावर आहे. अमेरिकेचे एकूण 232 उपग्रह प्रक्षेपित करण्यात आले असून यानंतर 38 उपग्रहासह UK आहे. आपण सिंगापूरचे 19 उपग्रह प्रक्षेपित केले, तर कॅनडाचे 8, कोरियाचे 5, लक्झेंबर्ग आणि इटलीचे 4, जर्मनी, बेल्जियम, फिनलँड, फ्रान्स या देशाचे 3-3, स्वित्झर्लंड, नेदरलँड, जपान, इस्रायल, स्पेनचे 2, तर ऑस्ट्रेलिया, संयुक्त अरब अमिरात आणि ऑस्ट्रिया या देशाचा प्रत्येकी एक उपग्रह आपण प्रक्षेपित केला आहे. इस्रोविषयी काही GK point सांगायचे झाले तर इस्रोची स्थापना कधी करण्यात आली, तर इस्रोची स्थापना ही 15 ऑगस्ट 1969 मध्ये करण्यात आली असून इस्रोचे पहिले अध्यक्ष हे विक्रम साराभाई होते व सध्या इस्रोचे 11वे अध्यक्ष कोण बनले आहेत, तर सध्या इस्रोचे 11वे अध्यक्ष हे डॉक्टर V Narayan आहेत. इस्रोचं मुख्यालय कुठे आहे, तर कर्नाटकमधील बँगलोर येथे या इस्रोचं मुख्यालय आहे. पुढील प्रश्न पहा, आपल्या सौर मालिकेतील कोणता ग्रह हा सर्वाधिक चंद्र असलेला ग्रह आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजे शनी हा ग्रह आपल्या सौरमालेत सर्वाधिक चंद्र असलेला ग्रह आहे. नुकतेच आता आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र संघाने शनी या ग्रहाच्या 128 नवीन चंद्रांना मान्यता दिली. यामुळे शनी ग्रहाच्या चंद्राची एकूण संख्या ही 274 इतकी झाली आहे. एक्झाममध्ये आपल्याला असं विचारलं जाऊ शकतं की शनीच्या एकूण चंद्राची संख्या किती, तर 274 इतकी शनी या ग्रहाच्या चंद्राची संख्या आहे. बरं, इथं आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र संघाचा उल्लेख आला तर याचं मुख्यालय कुठे असं सुद्धा एक्झाममध्ये विचारलं जातं, तर नोट करून घ्या, या इंटरनॅशनल ॲस्ट्रॉनॉमिकल युनियनचं मुख्यालय हे फ्रान्समधील पॅरिस येथे आहे व याची स्थापना 28 जुलै 1919 मध्ये करण्यात आली होती. बरं, शनीनंतर सर्वाधिक चंद्र असलेला ग्रह कोणता, तर गुरु हा शनीनंतर सर्वाधिक चंद्र असलेला ग्रह आहे. गुरु ग्रहाला एकूण 95 चंद्र आहेत. त्यानंतर 28 चंद्रासह युरेनस आहे, 16 चंद्रासह नेपच्यून, तर 5 चंद्रासह प्लुटोचा क्रमांक लागतो. बरं, आपल्या सौरमालेत कोणत्या ग्रहांना चंद्रच नाहीत, तर शुक्र आणि बुध या ग्रहांना स्वतःचा चंद्रच नाही. आणि मंगळ या ग्रहाला 2 चंद्र असून त्यांची नावे काय, तर फोबोस आणि डेमोस अशी मंगळ ग्रहाच्या चंद्रांची नावे आहेत. ठीक आहे, एवढे पॉईंट लक्षात आले असतील. तर आता हा प्रश्न पहा, यंदाच्या 10व्या रायसिना डायलॉगचे प्रमुख पाहुणे कोण आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 म्हणजेच क्रिस्तोफर लक्सन हे यंदाच्या या 10व्या रायसिना डायलॉगचे प्रमुख पाहुणे आहेत. बरे, क्रिस्तोफर लक्सन कोण? तर क्रिस्तोफर लक्सन हे न्यूझीलंड या देशाचे पंतप्रधान असून ते 16 ते 20 मार्चसाठी भारतीय दौऱ्यावर आले असून या दरम्यान आयोजित करण्यात आलेल्या रायसिना डायलॉगचे सुद्धा ते प्रमुख पाहुणे आहेत. हा जो रायसिना डायलॉग आहे याचं उद्घाटन 17 मार्च रोजी पंतप्रधान मोदी आणि क्रिस्टोफर लक्सन यांनी मिळून केला असून हा कार्यक्रम कधीपर्यंत चालेल? तर ही बैठक 19 मार्चपर्यंत चालणार आहे. यंदाच्या या रायसिना डायलॉगची थीम काय आहे? तर कालचक्र, पीपल, पीस अँड प्लॅनेट अशी या रायसिना डायलॉगची थीम आहे. आणि या 10व्या रायसिना डायलॉगमध्ये एकूण 125 देशांचे प्रतिनिधी सहभागी होते. बरं, पहिला रायसिना डायलॉग कधी आयोजित करण्यात आला होता? तर 2016 साली पहिल्या रायसिना डायलॉगचं आयोजन करण्यात आलं होतं. नेक्स्ट क्वेश्चन पहा, एकीकृत पेन्शन योजना म्हणजेच युनिफाईड पेन्शन स्कीम ही कोणत्या तारखेपासून लागू होणार आहे? तर ही जी एकीकृत पेन्शन योजना आहे ही भारतात 1 एप्रिल 2025 पासून लागू होणार आहे. ही एकीकृत पेन्शन योजना समजण्यासाठी या संबंधित काही प्रश्न सुद्धा आपण पाहून घेऊया. तर पहा, एकीकृत पेन्शन योजनेमध्ये अंतिम वेतनाच्या 50% पेन्शन मिळवण्यासाठी किमान सेवा कालावधी किती असावा? तर जर एखाद्या व्यक्तीला 50% पेन्शन मिळवायचे असेल तर त्याचा किमान सेवा कालावधी हा 25 वर्षाचा असावा. म्हणजेच एखाद्या व्यक्तीने किमान 25 वर्ष नोकरी केल्यानंतरच त्याला त्याच्या पगारीच्या 50% पेन्शन मिळू शकणार आहे. बरं, या UPS योजनेमध्ये कुटुंबासाठी पेन्शन म्हणून पेन्शनधारकाच्या पेन्शनच्या किती टक्के रक्कम दिली जाईल? तर या योजनेअंतर्गत पेन्शनधारकाच्या पेन्शनच्या 60% रक्कम ही कुटुंबाला पेन्शन म्हणून मिळू शकेल. बरं, या योजनेत किमान पेन्शन रक्कम किती आहे? तर या योजनेअंतर्गत किमान पेन्शन हे 10,000 रुपये असेल. आणि हे 10,000 रुपये सुद्धा कधी मिळतील? तर किमान 10 वर्षाच्या सेवेनंतर निवृत्त झाल्यास हे 10,000 रुपये दिले जाणार आहेत. या युनिफाईड पेन्शन स्कीम अंतर्गत सरकारचे योगदान किती असेल? तर या योजनेअंतर्गत सरकारचं योगदान हे 18.5% असणार आहे. आणि या योजनेत पेन्शन आणि कुटुंब पेन्शन कोणत्या आधारावर समायोजित केली जाईल? तर या योजनेत पेन्शन ही औद्योगिक कामगारासाठी अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांक म्हणजेच AICPI IW या आधारावर समायोजित केली जाणार आहे. महत्त्वाचे पॉईंट आहेत, हे सर्व पॉईंट नोट करून घ्या. येणाऱ्या एक्झाममध्ये यावर आपल्याला मल्टीलायनर प्रश्न सुद्धा विचारला जाऊ शकतो. नेक्स्ट क्वेश्चन, नुकत्याच पार पडलेल्या BNP Paribas open tennis स्पर्धेचं विजेतेपद कोणी पटकावले?
तर ही जी स्पर्धा आहे या स्पर्धेचं विजेतेपद हे मीरा अँड्रीवा यांनी पटकावलं आहे. मीरा अँड्रीवा यांनी अंतिम सामन्यात पहिल्या क्रमांकावर असलेल्या आर्यना सबालेंका यांना हरवून प्रथमच या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं. या मीरा अँड्रीवा किती वर्षाच्या आहेत? तर या 17 वर्षाच्या असून त्या कोणत्या देशाच्या टेनिस खेळाडू आहेत? तर त्या रशिया या देशाच्या टेनिस खेळाडू आहेत. आणि विशेष म्हणजे मीरा अँड्रीवा सेरेना विल्यम्स नंतर ही स्पर्धा जिंकणाऱ्या सर्वात तरुण खेळाडू ठरल्या आहेत. पुढील प्रश्न पहा, कोणत्या राज्याने मार्च 2025 पासून आपल्या राज्यात येणाऱ्या पर्यटकावर प्रति व्यक्ती 50 रुपये पर्यटन शुल्क आकारण्याची घोषणा केली? तर मित्रांनो, नुकतीच आता अशी घोषणा सिक्कीम या राज्याने केली आहे. आता सिक्कीममध्ये येणाऱ्या पर्यटकाला प्रत्येकी 50 रुपये पर्यटन शुल्क द्यावे लागणार आहे. आणि 50 रुपये पर्यटन शुल्क किती दिवसांसाठी वैध असेल? तर हे 50 रुपये पर्यटन शुल्क 30 दिवसापर्यंत वैध असेल. म्हणजेच एखाद्या व्यक्तीने 50 रुपये दिल्यानंतर तो सिक्कीममध्ये 30 दिवसांसाठी वास्तव्य करू शकतो आणि जर अजून 30 दिवसानंतर त्याला सिक्कीममध्ये राहायचं असेल तर त्याला पुन्हा 50 रुपये द्यावे लागतील. सिक्कीम राज्याने या शुल्कातून 5 वर्षाखालील मुले आणि सरकारी कामगारांना सूट दिली आहे. सिक्कीम राज्याविषयी माहिती सांगायची झाली तर सिक्कीम या राज्याची स्थापना 36वी घटना दुरुस्ती करून 1975 मध्ये करण्यात आली आहे. आणि सिक्कीम स्थापनेनुसार भारतातील कितवं राज्य होतं? तर सिक्कीम स्थापनेनुसार भारतातील 22वे राज्य होतं. सिक्कीमची राजधानी गंगटोक आहे. तर सध्या येथील राज्यपाल हे ओम प्रकाश माथुर आहेत. बरं, सिक्कीमचे सध्या मुख्यमंत्री कोण? तर प्रेम सिंग तमांग हे सिक्कीमचे मुख्यमंत्री असून या राज्यामध्ये एकच नॅशनल पार्क आहे व ते कोणतं? तर कंचनजंगा नॅशनल पार्क हे या राज्यात स्थित आहे. आता हा प्रश्न पहा, दहशतवाद विरोधी 14वी आसियान संरक्षण मंत्र्याची बैठक कोठे आयोजित करण्यात आली? तर ही जी बैठक आहे ही भारतातील नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आली असून या बैठकीचे अध्यक्ष कोण असतील? तर भारत आणि मलेशिया हे देश या बैठकीचे सह अध्यक्षपद भूषवत आहेत. आणि मित्रांनो, विशेष म्हणजे आपला भारत प्रथमच या बैठकीचा सह अध्यक्ष आहे. ही बैठक 19 ते 20 मार्च पर्यंत पार पडणार असून या बैठकीला आसियान संघटनेचे 10 देश आणि 8 संवाद भागीदार देश सहभागी असतील. हे जे इतर 8 संवाद भागीदार देश आहेत यांची नावे नोट करून घ्या. यामध्ये ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, दक्षिण कोरिया, जपान, चीन, अमेरिका, रशिया व भारत या 8 देशांचा समावेश होतो. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या मंत्रालयाने PM युवा 3.0 ही योजना सुरू केली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 म्हणजे शिक्षण मंत्रालयाने ही PM युवा 3.0 योजना सुरू केली. या योजनेचा उद्देश काय आहे?
तर 30 वर्षाखालील युवा आणि उद्योन्मुख लेखकांना मार्गदर्शन करून देशात वाचन, लेखन आणि पुस्तक संस्कृतीला प्रोत्साहन देणे हे या योजनेचं उद्दिष्ट आहे. या योजनेअंतर्गत युवा लेखकांना प्रख्यात लेखक आणि मार्गदर्शकाकडून प्रशिक्षण मिळणार आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. PM युवा 3.0 ही योजना शिक्षण मंत्रालयाद्वारे राबवण्यात येते व या योजनेचा उद्देश काय असं जर विचारलं तर 30 वर्षाखालील युवा आणि उद्योन्मुख लेखकांना मार्गदर्शन करून देशात वाचन, लेखन आणि पुस्तक संस्कृतीला प्रोत्साहन देणे हा या योजनेचा उद्देश आहे. आता हा प्रश्न पहा. अलीकडेच महाराष्ट्र सरकारने मराठा शौर्य स्मारकाची स्थापना कोठे करण्याची घोषणा केली? तर हे जे मराठा शौर्य स्मारक आहे याची स्थापना पानिपत येथे करण्यात येणार आहे. पानिपतमध्ये कोठे? तर पानिपतमधील काला आंब येथे या मराठी शौर्य स्मारकाची स्थापना करण्यात येणार आहे. मित्रांनो, 14 जानेवारी 1761 रोजी पानिपतच्या तिसऱ्या युद्धात अहमद शाह अब्दालीसारख्या परकीयाला रोखण्यासाठी मराठ्यांनी आपल्या प्राणाची बाजी लावली होती व आता त्यांच्या बलिदानाचं व शौर्याचं स्मरण करण्यासाठी हे मराठा शौर्य स्मारक पानिपत येथे स्थापन करण्यात येणार आहे. पुढील प्रश्न, आता नुकतेच स्टुअर्ट यंग हे कोणत्या देशाचे नवे पंतप्रधान बनले आहेत? तर हे जे स्टुअर्ट यंग आहेत हे त्रिनिदाद आणि टोबॅगो या देशाचे नवीन पंतप्रधान बनले आहेत. मित्रांनो, स्टुअर्ट यंग याआधी ऊर्जा आणि ऊर्जा उद्योग मंत्री म्हणून कार्यरत होते व आता ते मावळते पंतप्रधान डॉक्टर किथ रॉली यांची जागा घेतील. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीच हा प्रश्न होता, कोणता देश हा दुबईचा सर्वात मोठा परदेशी गुंतवणूकदार देश बनला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजेच आपला भारत हा दुबईचा सर्वात मोठा परदेशी गुंतवणूकदार देश बनला आहे. भारताचा दुबईतील एकूण थेट परदेशी गुंतवणुकीतील वाटा हा 21.5% इतका आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, भारतीय वंशाच्या कमल खेरा या कोणत्या देशाच्या आरोग्यमंत्री बनल्या आहेत? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.